इनाम आणि वतन जमीन ह्या महाराष्ट्रातील शेती आणि व्यवहाराच्या संबंधित महत्त्वाच्या बाबी आहेत. या जमिनी ऐतिहासिकदृष्ट्या ब्रिटिश आणि पूर्वीच्या संस्थानिकांनी विशिष्ट सेवांसाठी किंवा मोबदल्यात दिलेल्या जमिनी आहेत. त्यामुळेच आजही अशा जमिनींचे खरेदी विक्रीचे व्यवहार किंवा इतर हस्तांतरण हे जर करायचे असेल तर त्यासाठी विशिष्ट अटी, शर्ती आणि कायदेशीर नियम आहेत. त्यामुळेच सामान्य नागरिकांना या जमिनी संदर्भात विक्री किंवा हस्तांतरण शक्य आहे का याबाबत अनेक संभ्रम हे आहेत. या जमिनीचे प्रमुख दोन प्रकार आहेत. यामध्ये इनाम आणि दुसरा म्हणजे वतन. यातच इनाम जमीन ही विशिष्ट सेवा, यामध्ये धार्मिक कार्य असेल किंवा सामाजिक कार्य असेल यासाठी बहाल केलेली असते. त्याचप्रमाणे वतन जमीन ही जी आहे ही गावातील महार किंवा कुलकर्णी या व्यक्तींना त्यांनी केलेल्या सेवांसाठी ही जमीन दिलेली आहे. या जमिनीची मालकी किंवा हस्तांतरण यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या नियमानुसार अटी शर्ती ह्या असतात. त्यामुळे अशा जमिनींची विक्री किंवा हस्तांतरण सहज शक्य होत नाही. यासाठी सक्षम अधिकाऱ्यांची परवानगी आवश्यक असते.